तुम्ही ऐकलंय ना, riyansh amrit juice म्हणजे फक्त एक फ्रॉड आहे. काही लोक म्हणतात, हे काहीच उपयोगाचं नाही. पण मी तुम्हाला सांगतोय, हे खरं तर आरोग्याचं अमृत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की हे ज्यूस तुमच्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे आणि कोणत्या आजारांवर हे प्रभावी आहे. riyansh amrit juice म्हणजे 42 प्रकारच्या अति दुर्मिळ आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचा संयोग. हे 100% नैसर्गिक आहे आणि त्याचा कोणताही साईड इफेक्ट नाही. लहान मुलांपासून ते 90 वर्षांच्या वृद्धांपर्यंत सर्वांसाठी हे सुरक्षित आहे. आरोग्य फायदे. रियांश अमृत ज्यूसचे काही प्रमुख फायदे. शुगर नियंत्रणात ठेवते, उच्च व लो रक्तदाब कमी करते, पाचनशक्ती सुधारते, स्मरणशक्ती वाढवते, हार्मोनल संतुलन राखते, थकवा आणि चिडचिड कमी करते, बालांचे आरोग्य सुधारते, मोटापा कमी करण्यास मदत करते, झोपेच्या समस्यांवर उपाय करते. कुठल्या आजारांवर प्रभावी? riyansh amrit juice खालील आजारांवर प्रभावी आहे: बवासीर, पाईल्स, किडनी स्टोन, संधिवात, जॉईंट पेन, मधुमेह, डायबिटीस, उच्च व लो रक्तदाब, BP, asthma, gas, acidity, अपचन, किडनी रोग, लकवा, पॅरालिसिस, हृदयविकार, कॅन्सर, HIV, AIDS, त्वचा रोग, एक्झिमा, मूत्रपिंडाचे विकार, मोटापा, स्मरणशक्ती कमी होणे, झोपेच्या समस्या. हे ज्यूस शरीरातील विषारी घटक बाहेर काढून शरीराला नवीन ऊर्जा आणि बळ देते. पंचकर्मासारखे कार्य करून शरीरातील अनावश्यक घटक निघून जातात आणि शरीर निरोगी बनते. जर तुम्हाला riyansh amrit juice order करायचं असेल तर खालील नंबरवर संपर्क करा, 9518538784. ऑनलाईन ऑर्डर करा आणि कॅश ऑन डिलिव्हरीच्या सुविधेसह घरपोच मिळवा. माझ्या मित्रांनो, आरोग्य हेच सर्वात मोठं संपत्ती आहे. riyansh amrit juice तुमच्या आरोग्यासाठी एक अमृतासमान आहे. आजच ऑर्डर करा आणि निरोगी जीवनाचा आनंद घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न किंवा अनुभव कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्हाला निरोगी जीवनाच्या शुभेच्छा.